नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या काहीच महिन्यांवर आल्या असून त्याआधी कुणाची ताकद किती याचा अंदाज येणार आहे. तो आज होणाऱ्या विधान परिषदेच्या 11 जागांच्या निवडणुकीत जागा 11 पण उमेदवार 12 असल्याने एका उमेदवाराचा पराभव होणार हे निश्चित. विधान परिषद निवडणुकातील अवघे काही तास राहिले असताना पराभूत होणार तो 12वा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता शिंगेला पोहोचली आहे. सुरुवातीला ही निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता असताना उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांच्या रूपात 12वा उमेदवार दिला आणि निवडणुकात रंगत आली. त्याचा फटका सत्ताधारी गटाला बसणार की विरोधकांना हे काहीच तासांमध्ये स्पष्ट होईल. 12वा उमेदवार देऊन उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून शरद पवारांनी अजित पवारांना खिंडीत गाठवण्याचं राजकारण केल्याची जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे महायुतीचे सर्व म्हणजे 9 उमेदवार निवडून येण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हाती घेतल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे 3-4 आमदार क्रॉस वोटिंग करणार. दगाफटका होऊ नये म्हणून प्रत्येक पक्षाने आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे. त्यातच महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शेकापचे नेते जयंत पाटील यांनी काँग्रेसबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. काँग्रेसचे 3-4 आमदार क्रॉस वोटिंग करणार असून ते फक्त कागदपत्री काँग्रेसमध्ये आहेत, आम्ही त्यांना मोजतच नाही असं जयंत पाटील म्हणाले. तर काँग्रेसमधील ते डाऊटफुल आमदार माहीत आहेत, त्या आमदारांची व्यवस्था काँग्रेस पक्ष करेल असं काँग्रेस आमदार कैलास गोरट्याल म्हणालेत. भाजपाचे उमेदवार किती आहेत रिंगणात? पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत. शिवसेना एकनाथ शिंदे, भावना गवळी, कृपाल तुमने. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे. काँग्रेस डॉक्टर प्रज्ञा, राजीव सातव. शेतकरी कामगार पक्ष शरद पवार समर्थन जयंत पाटील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मिलिंद नार्वेकर. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.